नमस्कार, नगरी न्यूज लेटेस्टमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार डॉक्टर sujay_vikhe यांच्या विरोधात आमदार Nilesh_lanke रिंगणात उतरणार की नाही याची उत्सुकता अखेर संपली आणि शरद पवार यांची तुतारी घेऊन Nilesh_lanke यांनी रणशिंग फुंकले आहे. लोकप्रियतेच्या बाबतीत लंके उजवे असले तरी sujay_vikhe यांनी मतदारसंघात केलेली कामं ही त्यांची जमेची बाजू ठरते. उपक्रम राबवण्याच्या बाबतीत कोरोना काळात Nilesh_lanke यांच्या कार्याची दखल राज्यभरात घेतली गेली तर बहुचर्चित उड्डाणपुलाच्या कार्याला गती देऊन ते पूर्ण करून घेण्याचं श्रेय खासदार sujay_vikheंना द्यावंच लागेल. निवडणूक जिंकण्याच्या बाबतीत विखे पॅटर्नची चर्चा दर निवडणुकीला होते. यंदा लंके पॅटर्नचीही चर्चा अहमदनगरात सुरू आहे. लंके यांची लोकप्रियता मतदानाच्या रूपाने पदरात पडेल की नाही हा मोठा चर्चेचा विषय आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, तरुणांच्या गळ्यातल्या ताईत राज ठाकरे. त्यांच्या सभांना होणारी गर्दी त्यांच्या उमेदवारांना फलदायी ठरण्यापेक्षा इतरांच्या पथ्यावर जास्त पडते, हा इतिहास आहे. त्यामुळं विखे विरुद्ध लंके यांच्यात तिसरा दमदार उमेदवार आला तर खऱ्या अर्थाने ही निवडणूक चुरशीची होईल असं वाटतं. कारण विभागलेली मतं कुणाच्या पथ्यावर पडतात हे निकालानंतर स्पष्ट होईल आणि तिसरा उमेदवार असूनही जो मोठ्या फरकाने निवडणुकीत बाजी मारेल तोच खरा लोकांच्या मनातला खासदार असेल. Nagari_news_latest, Ahmednagar.